माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेबाबत अतिशय महत्त्वाची अशी एक अपडेट समोर येत आहे. सरकारी नोकरदार महिलांकडून लाडकी बहीण योजनेचा गैरफायदा, कोट्यावधी रुपयांची फसवणूक झाल्याची उघड झालेली आहे. ते आपण आता सविस्तर पाहूया. छाननी सुरू आहे. राज्यात गरजू महिलांना आर्थिक सहाय्य देण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या लाडकी बहीण योजनेत मोठा गैरप्रकार उघडकीस आला आहे. अनेक सरकारी महिला नोकरदारांनी अपात्र असतानाही या योजनेचा लाभ घेतल्याचे धक्कादायक वास्तव समोर आले आहे. या प्रकरणी आतापर्यंत दोन हजार सहाशे बावन्न स सरकारी महिला नोकरदारांनी तब्बल नऊ महिन्याचे हप्ते उचलून शासनाचे सुमारे तीन कोटी अठ्ठावन्न लाख रुपयाची फसवणूक केल्याचे समोर आलेलं आहे. अपात्र असूनही सरकारी महिला नोकरदाराकडून या योजनेचा गैरवापर करण्यात आला आहे. लाडकी बहीण योजना ही प्रामुख्याने आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील महिलांसाठी आहे. सरकारी नोकरदार महिला या योजनेसाठी पात्र नाहीत. असे असतानाही अनेक सरकारी महिला कर्मचाऱ्यांनी खोटी माहिती देऊन किंवा त्रुटीचा फायदा घेऊन या योजनेचा लाभ घेतल्याचे दिसून आले आहे. शासनाने एक लाख साठ हजार पाचशे एकोणसाठ महिला लाभार्थ्यांच्या कागदपत्रांची पडताळणी केली असता हा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. या पडताळणीमुळे योजनेतील त्रुटी आणि गैरप्रकाराचे प्रमाण स्पष्ट झाले आहे. लाभ घेतलेल्या महिलांकडून सरकार रक्कम वसूल करणार. या गैरप्रकारात सहभागी असलेल्या आणि अपात्र असून लाभ घेतलेल्या सर्व महिला नोकरदाराकडून शासनाने घेतलेली रक्कम वसूल करण्याचा निर्णय घेतला आहे. यासाठी आवश्यक कायदेशीर प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. जवळपास सात लाख लाभार्थ्यांनी नमो शेतकरी आणि लाडकी बहीण या दोन्ही योजनांचा लाभ घेतल्याचे उघड. आणखी एक धक्कादायक बाब म्हणजे जवळपास आठ लाख पंच्याऐंशी हजार अशा लाडक्या बहिणी आहेत ज्यांनी नमो शेतकरी आणि लाडकी बहीण या दोन्ही योजनांचा लाभ घेतला आहे. यापैकी काही महिला अपात्र असण्याची शक्यता असून त्यांचीही चौकशी केली जाणार आहे. नमो शेतकरी योजनेतील लाभार्थ्यांना महिन्याला एक हजार रुपये मिळतात, तर लाडकी बहीण योजनेत पूर्वी दीड हजार रुपये दिले जात होते, आता ते पाचशे रुपये केले आहेत. अशा दोन्ही योजनांचा लाभ घेणाऱ्या सात लाख सत्तर हजार महिलांचा फेब्रुवारीपासून लाडकी बहीण योजनेचा हप्ता बंद करण्यात आला आहे. राज्य सरकारची भूमिका आणि पुढील कारवाई याच्याकडे सर्वांचे लक्ष लागलेलं आहे. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.